विचलित ना हो महाराज, बुद्ध अवश्य आएंगे।
बुद्ध के पावन हाथों से यदि ये विधि होगी तो धन्य हो जाएंगे हम।
महाराज, बुद्ध आ गए।
प्रणाम। एक विनती है आपसे।
कहिए राजन।
पिछले कई दिनों से मेरे स्वप्न में मेरे पिताश्री आ रहे हैं। मैंने ब्राह्मणों से भी इसका अर्थ पूछा तो उनका कहना था कि तुम्हारे पिताश्री को शांति नहीं मिली, उनके लिए पूजा करनी होगी, यज्ञ संपन्न करना होगा। आप तो परम ज्ञान का स्वरूप है, तो विनती है आपसे कि पूजा विधि आप ही के हाथों से हो, जो मेरे पिताश्री तक पहुंचे, उन्हें मुक्ति मिले, जीवन मरण के इस चक्र से वो मोक्ष पाले।
अवश्य राजन। आप मिट्टी के दो घड़े मंगवाइए, एक में घी भरवाइए और एक घड़े में कंकड़ पत्थर भरवाइए, और उन दोनों घड़ों के मुंह कपड़े से बंधवा दीजिए और उन्हें लेकर नदी के तट पर आइए। मैं वहीं आपकी प्रतीक्षा करूंगा।
मैं भी इसका प्रबंध करता हूं महाराज।
महाराज, अब आप इन दोनों घड़ों को पानी में डाल दीजिए। महाराज, अब इन दोनों घड़ों को आप तोड़ दीजिए। महाराज, अब आप ध्यान से देखिए, घी ऊपर उठ पानी पर तैरने लगा। अब बताइए, मेरे या किसी और के पूजा पाठ करने से क्या ये घी नीचे बैठ सकता है?
असंभव, ये तो घी का स्वभाव ही नहीं।
सत्य कहा आपने। उसी प्रकार किसी भी पूजा पाठ, विधि विधान, कर्म कांड के द्वारा पानी के अंदर डूबे हुए कंकड़ पत्थर क्या ऊपर आ तैर सकते हैं?
नहीं बुद्ध, ये तो प्रकृति के नियम के विरुद्ध है।
तो हम प्रकृति से भिन्न कैसे हुए? हम भी तो प्रकृति का ही रूप है।
सत्य कहा बुद्ध।
एक सत्य यह भी है राजन, यदि हमारे पूर्वजों ने अपने जीवन काल में कंकड़ पत्थर बोए, दुष्कर्म किए, तो वो स्वाभाविक ही कंकड़ पत्थर की तरह नीचे बैठ जाएंगे। और यदि उन्होंने अपने जीवन काल में सत्कर्म किए तो स्वाभाविक ही घी की तरह ऊपर आ तैरने लगेंगे।
जो बोएंगे वही काटेंगे।
परंतु इस शरीर रूपी जीवन काल में ही नहीं, अपितु इस शरीर रूपी जीवन काल के पश्चात वाली यात्रा में भी हम जैसे कर्म करेंगे वैसा ही फल मिलेगा। अब बताइए, इस प्रकृति के नियम को कोई पूजा पाठ, कर्मकांड, विधि विधान, यज्ञ हवन मिटा सकता है? राजन, मैं भी इसको नहीं बदल सकता। केवल अच्छे कर्म ही मनुष्य की मुक्ति का द्वार खोलेंगे।
ये कैसी तलवार है आपके हाथ में जो एक क्षण में सारे झूठ काट केवल ज्ञान को प्रकाशित करती है। ना जाने कितने जन्म और भटकता मैं, यदि आपकी कृपा ना होती। इस एक क्षण में आपने अपनी अदृश्य तलवार से मेरे अहंकार का सर भी काट दिया। धन्य है प्रभु।
मित्र हो, आता जो तुम्ही व्हिडिओ पाहिला, राजा प्रसन्नजीत यांनी जे अधिष्ठान केलं आणि त्याच्यामध्ये भगवान बुद्धाला जे बोलावून त्यांनी सांगितलं आणि ज्या पद्धतीने भगवान बुद्धांनी त्यांना सांगितलं की जे जे तुम्ही पेराल तेच उगवेल. सांगितलं त्यांनी दोन घडे, एक तुपाचा आणि एक मातीचा. किती काही जरी झालं तरी तुपाची तूप हा वरतीच येणार आणि माती माती कंकराचा जो घडा आहे तो डुबणारच. ही प्रकृतीची नियम आहे. त्याच्यामुळे तुम्ही काही करा, कुठे जा, काही बोला, किती खोटं बोला. आज जे काही देशामध्ये सुरू आहे अत्यंत खोटारडेपणा सुरू आहे, पण ते सर्वच्या सर्व लिखित आहे. ते आज न उद्या ते पुन्हा येईल. आज जेव्हा जर काही सत्ता यांच्या हातून गेली बीजेपी, ते सर्वच्या सर्व लोकांना हे सर्व डॉक्युमेंटच त्याला घेऊन डुबते. आणि खोटं लिहिणं हे किती हे असतंय. त्याच्यामुळे भगवान बुद्धाचा जो उपदेश होता हा सर्वांसाठी लागू आहे. जे जे तुम्ही खोटे कामं जर करत असाल तर याच जन्मी सर्व तुम्हाला भोगून जावं लागते आणि त्याच्यासाठी काही दुसरा पर्याय नाही. असा हा उपदेश अत्यंत गरजेचा आणि महत्वाचा आहे. तुम्हा आम्हा सर्व लोकांना त्याचं उदाहरण द्या.
जे कोणी पूजापाठ असतील की वाटेल ते तुम्ही काही करा, परंतु त्याच्यातनं तुम्हाला बाहेर नाही. प्रकृतीचा नियमच आहे की जे तुम्ही चांगले कामं कराल तर चांगलंच होईल आणि जे वाईट कामं कराल ते वाईटच होतील. अशा पद्धतीचा हा संदेश देणारा व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे. आज देशात ज्या महत्वाच्या घडामोडी झालेल्या आहेत त्याच्याबद्दल बघूया. तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे की अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा देण्याची बातमी केल्याबरोबर संपूर्ण देशात वेगवेगळ्या पार्ट्यांमध्ये वेगवेगळ्या समीकरणाचे सुरू झालेले आहेत. एक बाब खरोखर आहे की आज जरी अरविंद केजरीवाल जरी त्याच्यात चीफ मिनिस्टर असले, परंतु त्यांचे सर्व अधिकार डेप्टी आपल्या यांनी गव्हर्नरनी त्याचे सर्व घेतलेले. त्याच्यामुळे प्रत्येक डिसिजन मात्र सेंट्रल गव्हर्नमेंट घेत असते. त्याच्यामुळे त्यांना असं वाटते की आपण राहून न राहून काही उपयोग नाही. त्यांनी त्यांना आता जमानत मिळाली ते म्हणजे तोपर्यंत ते सीएमच्या पदावरती होते, परंतु आता आल्याच्या नंतर जर सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही कुठल्याही फाईलवरती सही करणार नाही किंवा कुठल्याही याच्यावरती तुम्ही काही ऑफिसमध्ये जाणार नाही, म्हणजे हा जो निकाल होता हा किती त्यांच्याशी गैरजबाबदारीने झालेला आहे. त्यांच्या लक्षात आलं की मी बसून करणार काय, मी लोकांचं जर भलं करू शकत नसेल तर मी काय करणार. म्हणून त्यांनी बहुधा ते रिझाईन करतील, कोणाचं नाव सांगणार नाही, गव्हर्नरकडे आपल्या प्रेसिडेंट ऑफ इंडिया गव्हर्नरकडे आपलं रिसिग्नेशन देतील आणि लवकरात लवकर त्याच्यावरती पुन्हा इलेक्शन होण्याची शक्यता आहे. ते लोकांना सांगतील की जर चीफ मिनिस्टरचे पॉवरच जर सेंट्रलनी घेतले तर आम्ही राहून तरी काय करणार, अशा पद्धतीची ती बाब आहे. त्याच्यामुळे बहुधा महाराष्ट्रासोबत दिल्लीचेही इलेक्शन होण्याची शक्यता जास्त वर्तविल्या जाते. एक दुसरा एक पुन्हा आज एक एक व्हिडिओ आलेला आहे नितीन गडकरी यांचा, त्यांनी सांगितलं आणि आताच ते का केलं तो व्हिडिओ रिलीज झाला ते काही कळायला मार्ग नाही. अनेक लोकांचे वेगवेगळे विचार आहेत. त्यांनी सांगितलं की जर तुम्ही प्राईम मिनिस्टर झाला तर आम्ही इंडिया अलायन्स हे त्यांना तुम्हाला समर्थन देऊ, अशा पद्धतीचं कोणीतरी त्यांना फोनवरती सांगितल्याची बातमी आता त्यांनी उघडकीस आणलेली आहे. याचाच अर्थ असा दिसतो की मोदी विरोधातली जी लाट आहे आंतरिक, ती मात्र उघाड पडताना दिसत आहे. हे म्हणजे याच्यामुळे असं वाटतं की फार मोठ्या प्रमाणामध्ये काहीतरी बदल होण्याची शक्यता आहे. तसंच जे प्राईम मिनिस्टरनी सजेस्ट केले की एवढ्या सर्व पेंडिंग केसेस आहे, तुम्ही रात्री सुद्धा अदालत सुरू करा, त्याच्यावरती चंद्रचूडनी सरळ स्पष्टपणे नकार दिलेले आहे की आता रात्री काय होणार नाही, जे काय होईल ते दिवसाच होईल, अशा पद्धतीचा ते सर्वच्या सर्व इश्यूज आहेत. त्याच्यामुळे निश्चितच आज मोदी आणि चीफ जस्टिस चंद्रचूडमध्ये जे मध्ये त्यांच्या ह्याच्यात जे झालं की ते गणपतीच्या प्रसादासाठी तिथे गेले की काय झालं होतं ते काय कळायला मार्ग नाही, की चंद्रचूडला बीजेपीने बदनाम करायसाठी काय केलं असेल किंवा मी त्यांच्या जवळच आहे. आता खरं जोपर्यंत दोघांमध्येच माहिती आहे की हे दोघं कशाला गेले होते, चंद्रचूड कशा म्हणजे चंद्रचूडच्या घरी नरेंद्र मोदी कशाला गेले होते हे वेळच सांगेल. आता ते जे जजमेंट होतील त्याच्यावरती आहे. परंतु एक कुठे ना कुठे अरविंद केजरीवालच्या बाबतीमध्ये मात्र जे दुसरा जज होता त्यांनी ते बरोबर केले नाही. एका जजची मत होतं की अशा पद्धतीच्या कंडिशन त्यांना टाकणं हे बरोबर राहणार नाही. बघूया आपण काय होते पुढे पुढे. आज नेहमीप्रमाणे DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेऊया आपण. DAINIK BAHUJAN SAURABHमध्ये आज सोमवार सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस. काल इथे उपराष्ट्रपती नागपूरला आले असताना त्यांनी एका याच्यामध्ये असं बोलला की धनखड की मी आम्ही लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला विसरलो होतो, त्यांना भारतरत्न फार आधी द्यायला पाहिजे होतं. धनखड यांनी असं ते विधान केल्यामुळे अत्यंत लोकांना थोडं अस्वस्थ करणारं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला बीजेपी कशी काय विसरली होती. तुम्हा सर्व लोकांना माहिती असेल की त्यांना भारतरत्न व्ही पी सिंगांनी दिलं होतं, कारण व्ही पी सिंगांनी जेवढं ओबीसीचं आणि हे जे केलं त्याच्यामुळे सर्व काही श्रेय व्ही पी सिंगांना जाते. आता व्ही पी सिंगाच्या वेळेस काय होतं ते तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. व्ही पी सिंग आजचं गव्हर्नमेंट हे बीजेपीच्या त्या याच्यावरती सुरू होत चाललं होतं आणि त्यांना माहिती होतं की ते कुठल्याही क्षणामध्ये ते हे मला पाडतील. त्याच्यामुळे व्ही पी सिंग आणि मंडल कमिशन आणि बाबासाहेबांचं भारतरत्न या दोन्ही गोष्टी फटाफट उरकवल्या आणि त्याच्यात हे झाले. आज त्याच्याच बाजूची न्यूज आहे मोठी, दिल्लीचा पुढचा मुख्यमंत्री कोण, आता अरुण अरविंद केजरीवालच याच्यावरती सांगतील की ते आता कोणाला ते देत आहेत की सरळ ते इलेक्शन करण्याच्या मूडमध्ये आहेत, हे काय अजून निश्चित नाही. एन जी टीच्या न्यायमूर्तींनी मुला मुलाला अमिकस क्युरी म्हणून नियुक्त करण्याचा आरोप केलेला आहे. अमिकस क्युरी म्हणजे कसं असतंय की एखादा विषय जर टेक्निकल हा जर सुप्रीम कोर्टात किंवा हायकोर्टात कुठल्याही कोर्टात आला तर ते कमिटी एस्टॅब्लिश करतात, त्याला अमिकस क्युरी म्हणतात. आणि ते कमिटी त्या टेक्निकल कमिटी असते, ते त्याचा पूर्णच्या पूर्ण अभ्यास करतात आणि त्याच्यानंतर तो आपला रिपोर्ट त्यांना सबमिट करतात कोर्टाला आणि त्याच्या आधारावरती मग ते जजमेंट देत असतात. अशा पद्धतीची बातमी आहे. आता त्याच्यातलं काय त्याच्यात होतं, त्यांचा मुलगा खरोखर त्याच्या लेवलचा होता नव्हता, अशा अनेक गोष्टी आहेत. आज त्याच्याच बाजूला शरद पवारांचा महायुतीवर हल्लाबोल. तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे की महायुती शरद पवारांचा आता सर्वात ते रस्त्यावर उतरलेले आहेत, आता इलेक्शनची वाट बघतायत आणि कुठल्याही क्षणात ते हे करत असतील, त्यांना इलेक्शन महाराष्ट्रात झालं तर त्याची तयारी सर्वच लेवलवरती सुरू आहे. ताजमहलच्या गळतीवरून असदुद्दीन ओवेसीसनी भारतीय पुरातत्व विभागावर ताशेरे उडवलेले आहेत की तिथे गळती लागल्याची कालच आम्ही बातमी दिलेली होती. त्याच्यावरती ओएसिसने मात्र त्याच्यावरती मोठी प्रतिक्रिया दिलेली आहे. डीजेच्या दणदणाटामुळे मेंदूची रक्तवाहिनी फुटली आणि एक मृत्यू झाल्याची छत्तीसगडची बातमी आहे. एलन मस्कने या भारतीयास काढले, आता त्याने केली कमाल. एलियन मस्कचे अनेक जगातले जे ज्या ज्या लोकांनी यशाचे झेंडे लावलेले होते अमेरिकेमध्ये, त्याच्यात एलियन मस्कचं मोठं नाव आहे. त्यां त्यांची ती बातमी आहे. कांदा उत्पादकाचा राग शमविण्याचा प्रयत्न, अनेक ठिकाणी कांद्याचे दाम खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. त्याच्यामुळे ना नाशिकमध्ये काय काय वेगवेगळ्या पद्धतीचे उपाय सुरू आहेत. तृतीय पंथीयांच्या खुनाचा तपास सहा तासात उघड, हा साताऱ्याची बातमी आहे. अल्बर्ट आइन्स्टीनच्या आइन्स्टीन यांच्या पत्राचा तेहतीस कोटीचा लिलाव. बापरे, किती म्हणजे आइन्स्टीन जे जे काही त्यांनी कार्य केलंय त्याच्यावरतीचा आज तेहतीस कोटीचा लिलाव करण्यात आलेला आहे. DAINIK BAHUJAN SAURABH बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपृष्ठ आहे. त्याच्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुम्हा लोकांना छोट्या मोठ्या जाहिराती द्या अशी आमची इच्छा आहे. आज पान चार वरती बघूया. आरटीईच्या तब्बल तीन हजार चारशे सोळा जागा रिक्त आहेत. आज अनेक शाळांच्या ऍडमिशन मध्ये अमरावती विभागाची बातमी आहे. उत्पन्न वाढवा, प्रोत्साहन भत्ता देऊ, आर्थिक कोंडीशी झुंजणाऱ्या एस टी कडून कर्मचाऱ्यांना आवाहन. त्याच्याच खाली रिपब्लिकन पक्ष खोरी विधानसभा निवडणुकीत अस्तित्वाची लढाई लढणार. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंचा पक्ष अजूनही काही लोक जिवंत ठेवण्याच्या विचारात आहेत. इंटरनॅशनल बुद्धिस्ट सेंटरमध्ये हिंदी दिवस <coughs> साजरा झालेला आहे. धम्म प्रचारासाठी पाली भाषा प्रचार आवश्यक, अशोक सरस्वती यांचं आवाहन. रामबान वासनिक यांचे नेत्रदान. बुद्ध विहार, कानपाडे नगर, प्रगती कॉलनी वर्षावासाला वर्षावास धम्म प्रवचन तिथे सुरू झालेलं आहे. नागपूर आज उद्या पावसाचा अंदाज आहे मोठ्या प्रमाणात. महादुला येथे ट्रकच्या धडकेने सहा वर्षीय मुलींचा मृत्यू झाला. दोन जाहिराती आहे, प्रॉपर्टीची आहे आमची आणि एक आमच्याच याची आहे. मी मागे तुम्हाला एका याच्यात व्हिडिओत बोललेलो आहे की इथे आम्हा लोकांना पॉलिटिकली स्कूल उघडायची आहे, जी बाबासाहेबांच्या याच्या हयातीत ती सुरू राहिलेली नाही, ती मध्येच बंद पडली. त्याची आम्ही सुरू करायसाठी एक आम्हाला असा माणूस शोधतोय आम्ही, हा सर्व भार तो सांभाळेल, त्याला आम्ही सॅलरी देऊ, त्याच्यात हे नाही आहे, परंतु आम्ही त्याला त्या शिस्तीमध्ये राहायला सांगू. कोणी व्हॉलेंटरीली येतील तर ते काय ते वेळेस शिस्तीने राहणार नाही, कारण ते आपल्या मनमर्जीने याच्याने राहतील. तर आम्ही असा विचार केला की त्याच्यामध्ये आम्ही थोडं फंडिंग करू, त्याची रेग्युलर सॅलरी देऊ आणि त्यांच्याकडनं बरोबर आपण पूर्ण वेळ त्यांच्याकडनं काम करून घेऊ, अशा पद्धतीची ती जाहिरात आहे. तुम्हाला कोणाच्या लक्षात असतील की असे व्हॉलेंटरीली जर कामं करत असतील किंवा आयन वेगवेगळ्या भागातले मुंबई, पुणे इकडचे जरी कोणी असतील तर त्यांनी ऑनलाईन मध्ये आमच्यासोबत संपर्क साधा, जेणेकरून तुम्ही तिथेही बसून आमचे सर्व कामं करू शकाल. आणि निश्चितच आपण त्या पॉलिटिकली स्कूलला एकदा पुन्हा सुरुवात करू अशी आमची इच्छा आहे. पाली भाषेला भारतीय संविधान अनुसूचित अनुसूची आठ मध्ये स्थान देण्यात यावे, सुधीर भगत. हा त्याच्यात जर आठ मध्ये जर आपण सहभाग केला तर निश्चितच त्याच्यामध्ये कोणताही चालत नाही कोणाची आणि मग त्याच्यामधनं कधी त्याला असं वगळता येणार नाही, अशा पद्धतीची सुधीर भगत यांचं म्हणणं आहे. पान दोन वरती सर्वात मोठा फतवा शब्द हा न्याय असावा. याच्यावरती न्याय कोणत्या कोणत्या याच्यामध्ये आपण कसं न्याय करतो ते आपल्या संविधानाने प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ओळीत लिहिलेलं आहे की प्रत्येक शब्दाचा अर्थ न्यायाकडे तुमचा गेला पाहिजे, लोकांना मदतीसाठी गेला पाहिजे. आजचं टायटल अत्यंत चांगलं आहे. तुम्हा सर्व लोकांना एक दोनदा वाचा की एखादा खरा प्रियकर ज्या उत्कर्ष उत्कटेने आपल्या प्रेयसीवर प्रेम करतो त्याचप्रमाणे माझे माझ्या पुस्तकावर प्रेम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की प्रेम इतकं करा त्या पुस्तकावरती की त्याच्यात पूर्णपणे एकरस व्हा, त्यांच्याशी इतकं मन मिळावं करून टाका की त्याच्यातली प्रत्येक गोष्ट तुम्हाला लक्षात असली पाहिजे. अशा रीतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास केला आणि तुम्हाही लोकांना तेच एक आव्हान आहे की तुम्ही जोपर्यंत त्याच्यात एकल एक विलीन होत नाही त्या पुस्तकामध्ये तोपर्यंत त्या अभ्यासाला काही अर्थ राहत नाही. आता त्याच्या शेजारी संविधान मंदिर प्रशिक्षणार्थाच्या मनावर सुसंस्कार प्रदान करणारा उपक्रम, एक रवींद्र दांडगे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. लोकभाषांचा उठाव लोकराष्ट्रासाठी झाला पाहिजे, आमचे मित्र नागेश चौधरी यांचं म्हणणं आहे. त्यांनी त्यांचं असं म्हणणं आहे की अनेक वर्षापासून लोकभाषेसंबंधी विचार मांडण्यात येत आहेत. हिंदू राष्ट्राची मांडणी करताना माजी संघचालक माग मास गोळवलकर आपल्या we we or our nation defines या पुस्तकात लिहितात की देश, वंश, भाषा, संस्कृती व धर्म हे राष्ट्राचे पाच घटक आहेत व या सर्व घटकात ज्या समाजाचे वर्चस्व असते त्यांनी त्यांचे राष्ट्र असते व त्यांचे या राष्ट्रावर वर्चस्व अधिपत्व असते. काय त्यांना म्हणायचं आहे त्याच्यावरनं की काय माहिती कोणाचं कसं वर्चस्व असेल आणि ते त्याच्यावरती ब्राह्मणांचा वर्चस्व कसं आहे हे याच्यावरती सर्व त्याचं उत्कलन करणं, त्याच्या प्रत्येक शब्दांशब्दाचा अर्थ करणं नागेश चौधरी हे अत्यंत कॉम्पिटंट आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने आपला लेख मांडलेला आहे, तो अत्यंत फायदेशीर आहे, महत्वाचा आहे. आरक्षण गमविण्याचा धोका हा जे कोणी आज जे लक्ष्मण मानेंचा अत्यंत उत्कृष्ट लेख आहे. त्यांनी सांगितलं की ज्या पद्धतीचा क्रिमिलेअर आणि ह्या सर्व गोष्टी आहेत त्याच्यावरती आज पुन्हा एक व्हिडिओ आहे प्रकाश आंबेडकरांचा, त्यांनी सुद्धा त्याचं समर्थन केलं की ओबीसी जे ज्या ओबीसीला जसा क्रिमिलेअर आहे तसंही आता सर्वच लोकांना करण्याची गरज आहे, अशा पद्धतीचं त्यांचं विधान आहे. लक्ष्मण बोरकरे सुद्धा आज तशाच लेखाचा आज त्यांचा त्याच धर्तीवरती लेख आहे. आज पान तीन वरतीचं आज महत्वाचं टायटल आहे, मी समाज कार्यात आणि राजकारणात पड पडलो तर तरी आजन्म विद्यार्थीच राहील, मी विद्यार्थी म्हणून कधी मी विसरणार नाही, अशा पद्धतीचं लिखाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करतात. जागतिक ओझोन दिवस प्रवीण बागडे यांचा आहे, कारण आपल्या याच्यात हवेमध्ये ओझोनचं जे प्रमाण आहे ते सातत्यानं कायम राहिलं पाहिजे, अशा याच्यावरती आधारित हा लेख. अवयवदान पुस्तकाचे दोन जन्मांधात जन्मांधांना जग दाखविले. अनेक लोक सांगतात की जे अवयव आणि अनेक लोकांनी अवयवदान केल्यामुळे अनेक लोकांचे फायदे झालेले, त्याच्यामुळे तुम्हा सर्व लोकांना आपण मृत्यूनंतर तर आपल्याला जाणारच आहे, मृत्यू आपला पुरवणारच आहे, अशा ठिकाणी तुम्हा सर्व लोकांना तो विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आघात न्यायालयाच्या निरप निरपेक्षवर आणि स्वातंत्र्यावर आघात कशा पद्धतीचा याच्यावरती ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर यांचा लेख लेख अत्यंत बोलका आहे. ज्या पद्धतीने मोदी मोदी यांच्या चीफ जस्टिसच्या घरी गेलेत आणि ज्या पद्धतीच्या त्या घडामोडी त्यांनी पाहिल्या त्याच्यावर निश्चितच त्यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. छत्रपती छत्रपती शिवरायांचा खून ब्राह्मणांनी का व कसा केला याच्यावरती एक सुंदरसा लेख प्राध्यापक मोहनदा मोहन पवार यांचा लेख आहे, त्यांचा मोबाईल नंबर आहे. ज्या कोणाला कुठे शंका असतील त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधावा आणि त्यांनी जे उतारे दिलेले आहेत, त्यांनी जे पुरावे दिलेले आहेत त्यांच्यावरती जर तुम्हाला काही दुमत असेल तर निश्चितच DAINIK BAHUJAN SAURABHमध्ये आम्ही सातत्यानं ते देत असतो. आमची भूमिका एकच राहील की जे जे काही तुम्हाला बुद्धीला पटत असेल त्या त्या हिशोबाने तुम्ही करायला पाहिजे. काही ज्या लोकांना वाटत असेल की बाबा हे चुकीचं आहे तर तुम्ही त्यांना फोन करा, विचारा आणि दुसऱ्या दिवशी द्या आम्हाला पेपरमध्ये की मी या या लेखावरती मी यांचं स्पष्टीकरण घेतलं, परंतु माझं समाधान झालं नाही झालं, कसं नाही झालं किंवा का झालं याच्यावरती तुम्ही सखोल जर लिहिला तर निश्चितच तुमचा लेख आम्ही छापू. अशा रीतीने DAINIK BAHUJAN SAURABHच्या आम्ही चारी पानाचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला विनंती करेल की ज्या कोणाला शक्य होत असेल तर त्यांनी वेगवेगळ्या त्याच्यात क्रॉप करा किंवा मग ते पेपर्स तुम्ही सर्व ठिकाणी पाठवा. याच्यासोबत आम्ही पीडीएफही पाठवत असतो आणि असंच DAINIK BAHUJAN SAURABHचा जास्तीत जास्त लोकांना सहवास कसा वाढेल याच्याबद्दल तुम्ही प्रयत्न करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.